विश्वकर्मा पब्लिकेशन प्रकाशित इतिहासतज्ञ डॉक्टर अशोक राणा यांच्या तीन पुस्तकांचा संच, दैवतांची सत्यकथा, असत्याची सत्यकथा आणि सणांची सत्यकथा. या पुस्तकांची मूळ किंमत एक हजार दहा रुपये, परंतु सवलतीसह घरपोच मागवण्याची किंमत केवळ आठशे सात रुपये. आत्ताच संपर्क करा. विश्वकर्मा पब्लिकेशन, एक्क्याण्णव अडुसष्ट अडुसष्ट बावीस शून्य एक, नव्याण्णव तेवीस सव्वीस अडतीस चौऱ्याण्णव.
हा नमस्कार मित्रांनो, हे आहे marathi darshan आणि मी आहे डॉक्टर अशोक राणा. आपण दिवाळीच्या संदर्भात काही मुद्द्यांची चर्चा करत आहोत. दिवाळी हा हिंदूंचा सण आहे, त्यामुळे इतरांचा या सणाशी काय संबंध असा एक प्रश्न लोकांच्या मनात असेल. प्रामुख्याने जैन हा वेगळा धर्म आहे तसा, हिंदूंच्या बऱ्याच प्रथा परंपरा ते पाळतात, पण तरीही ते स्वतःला हिंदूंपेक्षा वेगळं म्हणवतात आणि त्यांनी अल्पसंख्याकाचा दर्जा मिळवलाच आहे, त्यामुळे ते हिंदू आहे असं काही तांत्रिकदृष्ट्या म्हणता येत नाही. आणि जे बौद्ध आहे ते तर आधीपासून स्वतंत्र आहेत आणि त्यांनी अजूनही स्वतःला हिंदू म्हणणं काही सुरू केलं नाही किंवा हिंदूंशी आपलं काही देणं घेणं नाही असा त्यांचा समज आहे, त्यामुळे तेही हिंदू या गटात काही सहभागी होत नाही, समावेश होत नाही. तिसरा जो गट आहे शिखांचा गट, या शिखांनी तर स्पष्टपणे आम्ही हिंदू नाही जाहीर करून टाकलेला आहे. तेव्हा जैन, बौद्ध आणि शीख या तीन धर्मांचा दिवाळी या सणाशी काही संबंध आहे की नाही ही माहिती आपल्याला पाहायचं आहे. तर त्यातल्या त्यात सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलं की हिंदू हा धर्मच नाही, ती एक संस्कृती आहे. आणि त्याच निकालात त्यांनी म्हटलं हा धर्मही आहे आणि संस्कृती आहे. धर्म म्हटला की त्याच्या वेगळ्या प्रथा परंपरा आहेत, संस्कृती म्हटलं की तो सर्वांनाच लागू होतो. म्हणजे अगदी जैन, बौद्ध आणि शिखांनाही तो शब्द लागू पडतो. आणि आपल्या भारतीय राज्यघटनेत जे पंचवीसावं कलम आहे ते सगळ्यांनाच लागू आहे. हिंदू या संज्ञेमध्ये सर्वांचा समावेश आहे. पण काही वर्षांपूर्वी, साधारणतः चाळीस पस्तीस चाळीस वर्षापूर्वी शिखांनी ते पंचवीसावं कलमच जाळलं होतं. पंचवीस तीस वर्षापूर्वीची गोष्ट आहे, पस्तीस हा चाळीस वर्ष होत आले, बरोबर आहे. मोठी गोष्ट आहे ही. अशा तऱ्हेने त्यांनी नाकारलंच होतं की आम्ही हिंदू नाहीत. तर त्यांचा सुद्धा काय संबंध आहे आपण पाहू. तर जैन लोक जे आहेत ते दिवाळी साजरी करतात हे वास्तव आहे. काय कारण आहे त्याला की ते यक्ष संस्कृतीमधला हा सण आहे. यक्ष संस्कृतीला जैनांमध्ये अतिशय महत्वाचं स्थान आहे. दिवाळीचं एक जुनं नाव यक्षरात्री असेही आहे. आणि ही जी रात्र आहे अश्विनी अमावस्येची, हिला आपण दिवाळी म्हणतो, Dipawali हाही शब्द वापरतो. तो दिवस जैनांसाठी यासाठी महत्वाचा की याच दिवशी जैनांचे जे अतिशय महत्वाचे चोवीसावे तीर्थंकर होते त्यांचं निर्वाण झालं, म्हणून या निर्वाणाची तिथी ते पवित्र मानतात आणि आनंदाने साजरी करतात. म्हणजे व्यक्तीच्या मृत्यूनंतर आनंद व्यक्त करणारा हा एकमेव धर्म असला पाहिजे कदाचित जगाच्या पाठीवर. तर
मित्रांनो, नवे पुस्तक लोकायत प्रकाशनाने प्रकाशित केलेले डॉक्टर अशोक राणा लिखित मिथक साहित्य व संस्कृती आजच मागवा. संपर्क चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्त्याण्णव अठ्ठ्याहत्तर नव्याण्णव.
या ठिकाणी महावीराला सुद्धा त्यांनी यक्ष म्हटलेलं आहे आणि वर्धमानाला महावीर ही उपाधी जी मिळाली ती यक्ष संस्कृतीची देणगी आहे. जैनांच्या हरिवंश पुराणात दिवाळी या सणाचा प्रारंभ कसा झाला याविषयीची माहिती आहे. त्यानुसार अश्विनी अमावस्येला मध्यरात्री जैन धर्माचे शेवटले तीर्थंकर वर्धमान महावीर, त्यांचा जो काळ आहे इसवी सनापूर्व पाचशे नव्याण्णव ते इसवी सनापूर्व पाचशे सत्तावीस, तर हा काळ त्यांचा आहे. तर यांना राजगृहाजवळील पावा किंवा पावापुरी या ठिकाणी निर्वाण प्राप्त झालं. हा दिवस जैन लोक दिवाळी म्हणून साजरा करतात. त्यांच्या निर्वाणानंतर कार्तिक शुद्ध प्रतिपदा म्हणजे दुसऱ्या दिवशीचा जो दिवस आहे त्याला वीर संवत, महावीराचा संवत, आणि तो संवत जो आहे तो सुरू होतो महावीरांच्या नावाने, म्हणून दिवाळीचं महत्व आहे. त्यावेळेस जेव्हा महानिर्वाण झालं महावीरांचं, तेव्हा जे देव, राजे आणि भक्त उपस्थित होते त्यांनी महावीराची पूजा करून दीपाराधना केली, म्हणजे दिव्याची आराधना केली. अशा प्रकारची माहिती त्या पुराणात आहे. जैनांनी ज्ञानदीप निर्वाणाला गेला आहे, आता आपण दिवे लावून प्रकाश कायम ठेवूया, म्हणजे आपण काही दुःखात राहायचं कारण नाही, आपली जबाबदारी आता आहे, असा विचार करून Dipawali या सणांचा प्रारंभ केला. महावीरांच्या निर्वाणाच्या तिथीला त्यांनी वीर निर्वाण संवत या नावाचा एक शक सुरू केला. पण जैन धर्मीयाच्या दृष्टीनं या सणाला आगळंच महत्व आहे. जैन धर्मीय लोक जे आहेत ते या दिवसाला महानिर्वाण महावीर निर्वाण कल्याणकारी दिवस म्हणून साजरा करतात. जैन धर्मियांच्या श्रद्धेनुसार महा भगवान महावीरांनी अमावस्येच्या रात्री विश्रांतीचा आनंद घेतला. अमावस्येची रात्र असल्यामुळे त्यावेळी गडद अंधकार होता. सर्वसामान्य लोकांसह अगदी राजानेही त्या संदेष्ट्याला त्या प्रदीर्घ प्रवासाला पोहोचणे सोपं व्हावं म्हणून दिवे लावले आणि प्रकाश निर्माण केला. नऊ मल्ल, काशी आणि कोसावी, नऊ लिच्छवी या गणांच्या तसेच इतर गणांच्या सोळा राजांनी प्रकाशात चमकणारे ठेवण्यासाठी त्यांचे दरवाजे दिव्य केले. म्हणून महावीराच्या निर्वाण प्राप्तीकडे, अंधाराकडून प्रकाशाकडे, प्रखर प्रकाशाकडे जाणारी ती अंतिम ज्ञानाची प्राप्ती म्हणून पाहिली जाते. हा प्रसंग पाहण्याकरता पावापुरीला अनेक देव उपस्थित होते असे जैन परंपरा मानते.
जैन धर्मातील ग्रंथांमध्ये या सणाचा उत्सव दीपाळी काया म्हणजे प्रकाशमय शरीर असा आढळतो. भगवान महावीरांच्या ज्ञान प्रसारामुळे जागृत झालेल्या लोकांच्या मनातून स्वर्ग आणि पृथ्वीमधील अंतर नाहीसे झाले, अर्थात पृथ्वीवरच त्यांनी स्वर्ग अनुभवला असा हा दिवस आहे. केवळ जैनांसाठी नव्हे तर अखिल मानवजातीसाठी उपकारक ठरणारी महावीरांच्या शिकवणीची उजळणी करण्याचा हा दिवस आहे असं जैन धर्मीय मानतात. हिंदू धर्मीयाप्रमाणे ते या दिवशी फटाके फोडत नाही, म्हणजे फटाक्याचा विरोध करणारा आणखी एक धर्म आहे आदिवासींप्रमाणे. अहिंसा तत्वाच्या माध्यमातून करुणा व न्याय प्रस्थापित करणं, संपूर्ण मानवजातीला सामाजिक, राजकीय, आर्थिक समता या तीन गोष्टींमध्ये महत्व प्राप्त होणं, आपल्या कधीही पूर्ण न होणाऱ्या आकांक्षांना थोपवण्यासाठी अपरिग्रह म्हणजे अनावश्यक वस्तूंचा संग्रह न करणं हेही जैन धर्माचं फार महत्वाचं तत्व आहे. अनेकांतवाद हा जैन धर्मातील एक महत्वाचा सिद्धांत. सत्याचा शोध घ्यायचा असल्यास आपल्याला वेगवेगळ्या दृष्टिकोनातून त्याच्याकडे पाहिलं पाहिजे. एकाच दृष्टिकोनातून पाहिल्यास पुण्यास पूर्ण सत्य कळत नाही. अशा अनेक तत्वांचा प्रचार व प्रसार दिवाळीच्या दिवशी करायला हवा असं जैन मानतात. दिवाळीचा सण साजरा करताना दिवे लावणे म्हणजे महावीरांच्या विचारांचा प्रकाश सर्वत्र पसरवणे होय अशी त्यांची धारणा आहे. जैन धर्मीय लोक महावीरांच्या सन्मानासाठी उपवास करतात, गीतं गातात आणि महावीर स्वामी परगेटे नमाह या जैनांच्या सर्वात प्रचलित मंत्राचं तसेच इतरही मंत्राचं पठण करतात. त्याचप्रमाणे समाजसेवा व परोपकारासाठी आयोजित समारंभामध्ये सहभागी होतात. दिवाळीनंतरचा पहिला दिवस अर्थात कार्तिकी प्रतिपदा हा जैन नववर्ष किंवा वीर निर्वाण संवत म्हणजे जैनांचा नववर्षारंभ असतो. त्या दिवशी ते एकमेकांना नववर्षाच्या सदिच्छा देतात. जैन धर्मीय प्राचीन काळापासून व्यापार उद्यम करण्यामध्ये स्वारस्य मांडणारे आहेत, त्यामुळे त्यांच्या हिशेबाचा प्रारंभ या दिवसापासून ते करतात. त्यासाठी वही खात्यांची ते पूजा करतात. प्रतिपदेनंतरचा दिवस म्हणजे हिंदू धर्मियांसाठी भाऊबीजेचा दिवस आहे. त्या दिवशी जैन लोक भगवान महावीर यांच्या मूर्तीचं दर्शन घेतात. काही जैन परिवारामध्ये हिंदूंच्या पारंपरिक दिवाळी सणात सहभागी होण्याची प्रथा आहे.
मराठी दर्शनच्या रसिक मित्रांनो, सनई प्रकाशनाने प्रकाशित केलेली डॉक्टर अशोक राणा यांची पुस्तकं अगदी सवलतीच्या दरात. दडलेला इतिहास उलगडण्यासाठी डॉक्टर अशोक राणा यांच्या पुस्तकांची पाने उघडा. ही पुस्तकं मागवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आत्ताच संपर्क करा. शहाऐंशी सव्वीस अठ्ठ्याण्णव सत्तावन्न चौतीस.
जैन धर्माप्रमाणे बौद्ध धर्मात सुद्धा दिवाळी साजरी केली जाते. ती कुठे केली जाते, कशी केली जाते हे आपण आता पाहू.
आणि बौद्धांचा दिवाळीशी संबंध आहे किंवा नाही हा एक मुद्दा आहे. जगाला शांतता, समता आणि मानवतेचा संदेश देणारा बुद्धाचा धम्म दिवाळीकडे कोणत्या दृष्टीने पाहतो हेही महत्वाचं आहे. बौद्धांच्या पारंपरिक समजुतीनुसार दिवाळी हा खरे तर बौद्धांचा सण आहे. त्यांचं मत आहे की हा आमचा सण आहे, कारण की पाली जातक या बौद्ध ग्रंथामध्ये दिवाळीची पूजनीय देवता लक्ष्मी ही प्रसिद्ध नागराजा धृतराष्ट्राची कन्या होती असा उल्लेख आढळतो. अथर्ववेदामध्ये त्याचा उल्लेख धृतराष्ट्र ऐरावत असा येतो. भारूतच्या शिल्पामध्ये हे शिल्प इसवी सनापूर्व तीनशे बावीस ते इसवी सनापूर्व एकशे पंच्याऐंशी या काळातलं आहे. येथील स्तूपावर एलापतो नागराजा म्हणजे पाली भाषेतला हा शब्द, त्याचा अर्थ होतो ऐरावत नागराजा. तर हा जो धृतराष्ट्र राजा आहे त्यालाच ऐरावत म्हटलाय आणि तो बुद्धाला वंदन करताना शिल्पित केलाय. चूलवग्ग या बौद्ध ग्रंथामध्ये एरापत अहिराजकुल या नागकुलाचा उल्लेख येतो. नागकुळातील लोक बुद्धाचे अनुयायी होते, त्यामुळे त्यांच्या राजाची कन्या लक्ष्मी ही बौद्ध धर्मामध्ये पूजनीय ठरली. तिचे गजलक्ष्मी हे रूप तर बुद्ध माता मायावती म्हणून पूजले जातं. त्यामुळे अनेक बौद्ध लेण्या आणि स्तूपावर तिची शिल्प कोरलेली आहेत. शुंगकालीन, शुंगाचा जो काळ आहे इसवी सन पूर्व एकशे पंच्याऐंशी ते इसवी सनापूर्व त्र्याहत्तर या काळामध्ये, तर त्या काळात शिल्पामध्ये गजलक्ष्मीची शिल्प मोठ्या प्रमाणात आढळतात. तिबेटी बौद्ध परंपरेत महालक्ष्मी स्तोत्र पिच्छेन माईदो किंवा बाल चेन मोइंडो, वेगळा उच्चार आहे, थोडासा कठीण आहे करायला, तर या नावाने तो प्रचलित आहे. जावा बेटातील चंपा येथे इसवी सन एकशे ब्याण्णव मध्ये भारतातील राजांनी आपलं राज्य स्थापन केलं. इसवी सन सातव्या ते आठव्या शतकात तेथे शैव धर्माचा पगडा होता. नवव्या शतकात तेथे बौद्ध धर्माचा प्रसार झाला. त्यावेळी इंद्रवर्मा द्वितीय या राजाने लक्ष्मींद्र लोकेश्वर या नावाच्या महावीराची स्थापना केली. लक्ष्मी या मातृदेवतेचा उल्लेख या ठिकाणी स्पष्टपणे आलेला दिसतो. कंबोडियामध्ये प्रचलित असलेली देवी श्री ही मातृदेवता, ती धानाची मातृदेवता आहे, तर ती सुद्धा लक्ष्मीचं एक रूप मानलं जातं. नेपाळमध्ये महायान वज्रयान पंथातील नेवार हा एक संप्रदाय आहे, त्यात वसुधारा नावाची एक मातृदेवता आहे, ती सुद्धा लक्ष्मीचं बौद्ध रूप म्हणून अतिशय लोकप्रिय आहे. बोधिसत्वाच्या रूपात तिला चित्रित केलं जातं. या सर्व उदाहरणावरून लक्ष्मी ही दिवाळीची देवता बौद्धांनीच अधिक प्रचलित केली हे दिसून येतं. त्यामुळे दिवाळी या सणावर जैनांप्रमाणे बौद्धांचाही अधिकार आहे हे मान्य करणं भाग आहे. दिवाळी या सणाशी निगडीत काही आख्यायिका सुद्धा प्राचीन बौद्ध धर्मामध्ये प्रचलित आहेत. त्यापैकी एक सम्राट अशोकाशी संबंधित आहे. सम्राट अशोकाने बौद्ध धर्माची दीक्षा, त्याला धम्म म्हटलो आपण, विजयादशमीच्या दिवशी घेतली असं बौद्ध मानतात. त्यानंतर त्याने बौद्ध धर्माचा धम्माचा प्रचार व प्रसार करायला सुरुवात केली. संपूर्ण आशिया खंडात त्याने चौऱ्याऐंशी हजार बौद्ध स्तूप बांधले. एका काळोख्या रात्री त्याने सारा आशिया खंड प्रज्वलित केला. तो दिवस होता आश्विनी अमावस्येचा.
त्या दिवसापासून दिवाळी या सणाचा प्रारंभ झाला असं बौद्ध मानतात. दुसरीकडे बौद्धांसाठी हा दिवस दुःखाचा सुद्धा आहे असंही काही बौद्धांचं मत आहे, कारण की जैन आणि श्रमण यांच्या वादविवादात महामोग्गलायन हा जो बुद्धाचा अतिशय जवळचा शिष्य होता त्याला जैनांनी पराजित केलं, त्याचा सूड म्हणून जैनांनी त्याची हत्या केली व तो दिवस सुद्धा अश्विनी, जैनांच्या दृष्टी कार्तिकी अमावस्येचा होतो, कारण त्यांचा पंधरा दिवस आधीच महिना सुरू होतो, कारण ते सौर पंचांग मानतात आणि आपण उत्तर भारत दक्षिण भारतात लोक चांद्र पंचांग मानतात. या दोन्ही मिळून एक तडजोड केलेली आहे आपल्या पंचांगात, पण ते लोक मात्र सौर पंचांग मानतात. तर त्यामुळे तो कार्तिकी अमावस्येचा दिवस आहे. त्याचा आनंद झालेल्या ब्राह्मणांनी जल्लोष करून रोषणाई केली, त्यातून दिवाळी या सणाची निर्मिती झाली असं काही लोक मानतात. सारीपुत्ता आणि महामोग्गलायन यांच्यावर तथागत गौतम बुद्धांनी संघाची बौद्ध संघाची धुरा सोपवली होती. त्यांनी चौवेचाळीस वर्षे धम्मसेवा केली. त्यांना धम्म सेनापती या बुद्धा शब्दाने संबोधित केलं जाई. सारीपुत्ताचे परिनिर्वाण कार्तिकी पौर्णिमेला झाले. पंधरा दिवसाच्या नंतर कार्तिकी अमावस्येला इसिगिल पर्वतावर महामोग्गलायन यांची क्रूर हत्या करण्यात आली. तो दिवस दिवाळीचा होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महामोग्गलायन यांच्या मृत्यूचा उल्लेख करताना जैनांचा संदर्भ दिला नाही, परंतु भारतीय संस्कृती कोश जो आहे त्याचा सातव्या खंडामध्ये तसा उल्लेख आहे. अर्थात ही एक आख्यायिका असून तिचा जैन किंवा दिवाळीशी संबंध नंतर जोडला गेला हे दिसून येतं. मौर्य कुळातला शेवटला राजा जो बौद्ध राजा बृहद्रथ याची ब्राह्मणी सेनापती पुष्यमित्र शुंग यांनी कपट कारस्थानी क्रूर हत्या केली. तोही दिवस अश्विनी अमावस्येचा होता अशी एक समजूत आहे, परंतु तिला काही ऐतिहासिक पुरावा नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी आपल्या अनुयायांना बौद्ध धर्माची दीक्षा देताना बावीस प्रतिज्ञांचं पालन करण्याचा आदेश किंवा उपदेश केला होता. त्यापैकी पहिल्या तीन प्रतिज्ञा या हिंदू धर्माशी संबंधित आहेत. दुसऱ्या प्रतिज्ञेत त्या हा पहिल्या प्रतिज्ञेत मी ब्रह्मा विष्णू महेश यांना देव मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही. दुसऱ्या प्रतिज्ञेत मी राम आणि कृष्ण यांना देव मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही. तसेच तिसऱ्या प्रतिज्ञेत मी गौरी गणपती इत्यादी हिंदू धर्मातील कोणत्याही देवदेवतेस मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही असं म्हटलं आहे. त्यात दिवाळी किंवा लक्ष्मीचा उल्लेख नाही, परंतु प्रचलित हिंदू धर्माशी आपलं कोणतेही नातं नाही हे मात्र स्पष्ट केलं आहे. त्यामुळे दिवाळीच्या दिवशी घरावर विद्युत रोषणाई करणे, आकाश आकाश कंदील लावणे, दिवे लावणे, रांगोळी काढणे म्हणजे आपल्या पूर्वजांच्या महापुरुषांच्या हत्येचा आनंदोत्सव साजरा केल्यासारखं होईल. आपण बौद्ध आहोत, आपली संस्कृती वेगळी आहे. आपले सण म्हणजे भीम जयंती, बुद्ध जयंती, धम्मचक्र प्रवर्तन दिन आणि प्रत्येक महिन्याची पौर्णिमा हे आहेत असं आणि ते साजरे करावेत असं बौद्ध मानतात.
असं असलं तरी भारताबाहेरील Sri Lanka, Nepal, Mauritius, Myanmar, Trinidad, Guyana, Singapore, Tobago, Malaysia, चीन इत्यादी बौद्ध धर्मीय लोक मोठ्या प्रमाणात मोठ्या संख्येने जिथे आहेत ते बौद्ध धर्मीय लोक हा सण मोठ्या उत्साहात साजरा करतात. श्रीलंकेतील राजा तिष्य याने अश्विनी अमावस्येच्या दिवशी बौद्ध धम्माची दीक्षा घेतली होती आणि श्रीलंकेत आनंदोत्सव साजरा केला होता. त्या आनंदा प्रत्यर्थ त्याने सम्राट अशोकाला अनेक भेटवस्तू पाठवल्या होत्या, अशी एक आख्यायिका सिंहली ग्रंथामध्ये आहे. सम्राट अशोकाने लंकेचा राजा तिष्य हा देवानाम तिष्य, देवानाम पिय तिष्य या नावाने ओळखला जातो. अं, त्याने आपल्या भाच्यासोबत पाटलीपुत्र पाटलीपुत्र म्हणजे पाटणा आजचा बिहारमधला, तिथे एक शिष्टमंडळ पाठवलं होतं. त्याच्या माध्यमातून लंकाधिपती तिष्य बौद्ध धर्म स्वीकारावा, यांनी बौद्ध धर्म स्वीकारावा अशी विनंती सम्राट अशोकाने केली होती. त्याने आपला पुत्र महेंद्र याला श्रीलंकेला बौद्ध धर्माच्या प्रचाराकरता पाठवलं होतं. त्यावेळी राजा तिष्य याने महेंद्राच्या स्वागतासाठी चाळीस हजार लोक पाठवले होते. महेंद्राचा उपदेश ऐकून त्याने बौद्ध धर्माचा स्वीकार केला. त्यानंतर त्याची मुलगी राजकुमारी अनुला हिनेही बौद्ध धर्मात प्रवेश केला. आपला प्रतिनिधी महारिठ्ठ याला त्याने पाटलीपुत्र येथे अशोककडे पाठवले. म्हणजे अशा तऱ्हेने या दिवाळीच्या सणाचा संबंध बौद्धांशी आलेला आहे. जगातील बौद्ध देशातील लोक या दिवशी लाखो आकाश दिवे आकाशात रात्रीच्या अंधारात सोडतात. सम्राट अशोकाच्या काळात इसवी सन पूर्व दोनशे सत्तावन्न मध्ये प्रज्ञावली या नावाने हा सण साजरा केला जात होता असं म्हणतात. भारतातून लुप्त झालेला प्रज्ञावली सण विदेशातील विदेशातील बौद्ध लोक मात्र आजही आनंदाने साजरा करतात. ज्या पद्धतीने जैन आणि दिवाळी, जैन आणि बौद्ध आणि दिवाळी या दोन्ही दोन्ही संप्रदाय किंवा धर्म यांचा संबंध दिवाळीशी जोडला गेला, तसाच तो शिखांशी सुद्धा जोडला गेला. तो कसा आपण पाहू.
सूर्यमुद्रा यांचे मार्फत प्रकाशित करण्यात आलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारमाला या पन्नास पुस्तकांच्या संचात बाबासाहेबांच्या विचारांच्या आणि व्यवहारांच्या पन्नास पैलूंवर विविध अभ्यासकांची एकूण पन्नास पुस्तकं प्रकाशित झाली. त्यात डॉक्टर अशोक राणा यांनी लिहिलेले शोधनिबंधपर पुस्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली मातृदेवतांची चिकित्सा आजच मागवा. संपर्क त्र्याहत्तर पंच्याऐंशी पासष्ट छत्तीस वीस.
शीख धर्मामध्ये दिवाळी हा अतिशय आनंदाचा सण आहे. एका ऐतिहासिक घटनेने त्यांना आनंद झाला होता. ही घटना म्हणजे गुरु गोविंद सिंग यांची सुटका. शिखांचे पाचवे धर्मगुरू अर्जुन देव यांच्या निधनानंतर मोगल सम्राट जहांगीर याने पंजाबवर स्वारी केली. तेव्हा त्याच्या विरोधात हरगोविंद सिंग नावाचा एक शूर शीख उभा टाकला. त्याने आपल्या सोबत्यांना लढाईचं प्रशिक्षण दिलं आणि जहांगीरच्या विरोधात युद्ध केलं, परंतु त्यात त्यांना विजय प्राप्त न होता जहांगीरच्या कैदेत बारा वर्ष राहावं लागलं.
देशभरातील लोकांच्या रेट्यामुळे जहांगीरने ग्वाल्हेरच्या तुरुंगात जे लोक होते त्या आणि स्वतः बावन्न सहकारी होते त्यांची इसवी सन पूर्ण इसवी सन सोळाशे एकोणीस मध्ये सुटका केली, जहांगीरने केली. त्यानंतर ते सर्व सुवर्ण मंदिरात माथा टेकण्याकरता आणि तो दिवस होता अश्विनी अमावस्येचा, शिखांच्या पंचांगानुसार कार्तिकी अमावस्येचा. शीख धर्मगुरूंच्या वापसीचा दिवस म्हणून शीख धर्मीय या दिवशी साजरी करतात दिवाळी. आजही ती परंपरा सुरू आहे. या दिवशी सुवर्ण मंदिर जे आहे अमृतसरचं पंजाबमधलं, तिथे मोठ्या प्रमाणात रोषणाई केली जाते. शीख धर्मामध्ये दिवाळीपेक्षा मोठा उत्सव म्हणजे प्रकाश पर्व आहे. शीख धर्माचे संस्थापक गुरु गुरु नानक देवजी यांचा जन्मोत्सव प्रकाश पर्व म्हणून साजरा केला जातो. त्यांचा जन्म संवत पंधराशे सव्वीस मध्ये कार्तिकी पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे पंधरा एप्रिल चौदाशे एकोणसत्तर रोजी झाला होता असं काही विद्वान मानतात. तर एकोणतीस नोव्हेंबर चौदाशे एकोणसत्तर ही सुद्धा त्यांची जन्मतारीख प्रचलित आहे. वयाच्या अकराव्या वर्षी हिंदू धर्म परंपरेप्रमाणे त्यांना जानवे घालायला सांगितले तेव्हा त्यांनी नकार दिला होता. समाजातील उच्चनीच भावना जानव्यामुळे निर्माण होते असं त्यांचं मत होतं. हिंदू आणि मुस्लिम या दोनही धर्मातील समाज हितकारक तत्व मात्र त्यांनी स्वीकारली. समाजातील प्रत्येक माणसानं एकोप्याने राहावं आणि कमवावं असा संदेश त्यांनी दिला. त्यांच्या जयंती उत्सवाच्या माध्यमातून त्यांच्या विचारांची उजळणी केली जाते. प्रकाश पर्वामध्ये मोठ्या प्रमाणात गाव अथवा शहरातून नामसंकीर्तन करीत प्रभात फेरी काढली जाते. या प्रभात फेरीचं नेतृत्व गुरु गोविंद सिंग यांनी ज्या पाच शिखांना, ज्यांना पंचप्यारे ही पदवी दिली होती, त्यांचे प्रतिनिधी असे पाच प्रमुख शीख धर्मगुरू करतात. यावेळी गुरु ग्रंथ साहेब या शीख धर्माच्या पवित्र ग्रंथाला फुलांनी सजवलेल्या पालखीसह वाहनामध्ये ठेवलं जातं. जागोजाग नामसंकीर्तन करीत ही यात्रा गुरुद्वारामध्ये पोचते. यावेळी मोठ्या प्रमाणात विविध शीख संगती अर्थात त्यांच्या ज्या धार्मिक शाखा आहेत त्याही सहभागी होतात. या संगतीला कीर्तन करणारे जथ्थे आपल्या कीर्तनाद्वारे अभिवादन करीत असतात. या प्रभात फेरीत सहभागी शीख अनुयायी शुभ्र वस्त्र व केसरी उपरणे धारण करून गुरवाणीचे गायन करीत मार्गक्रमण करीत असतात. यावेळी सर्व जथ्यांचे जागोजाग फुले आणि हाराने स्वागत केलं जातं. सायंकाळी शबद कीर्तन म्हणजे शीख धर्माला मान्य अशा संतांची कवनं गायली जातात. या प्रसंगी गुरुद्वाराचे सेवादार संगतला गुरु नानक देवजी यांच्या शिकवणीच्या मार्गाने चालण्यास प्रेरित करतात. शीख धर्माचे संस्थापक गुरु नानक यांनी आपले संपूर्ण जीवन समाजातील वाईट चालीरीतींच्या विरोधात जनजागरण करण्यात व्यतीत केले होते. सर्वांचा ईश्वर एक आहे असे ते म्हणत असत. गुरु सुद्धा एकच आहे व तो जिथे जातो ते स्थान पवित्र होते असा त्यांचा संदेश होता. कष्ट करून आपली उपजीविका करण्याचा तसेच सर्वांनी एकत्रपणे त्याचा उपभोग करण्याचा उपदेश करणाऱ्या या महान संतांचा दिवस हा खऱ्या अर्थाने आपल्याला प्रकाश देणार आहे.
म्हणून त्याच भावनेने जगभरातील शीख बांधव दिवाळीप्रमाणेच हा दिवस साजरा करतात. यावेळी गुरुद्वारामध्ये आकर्षक सजावट व रोषणाई केली जाते. त्याचवेळी सर्वांना लंगर म्हणजे अन्नदान केलं जातं. शिखांचे दहावे गुरु गोविंद सिंग यांची तीनशे पन्नासावी जयंती सुद्धा प्रकाश पर्व किंवा प्रकाशोत्सव म्हणून बिहारमधील पाटणा येथे दोनशे दोन हजार सतरा साली साजरी करण्यात आली. दिवाळी सारखा सण शीख बांधव साजरा करतात. अशा तऱ्हेने दिवाळीच्याच दिवशी नाही तर जेव्हा जेव्हा त्यांच्या महानायकांचे जन्मदिवस किंवा आणखी काही महत्वाच्या घटना घडल्या त्याही दिवशी प्रकाश पर्व म्हणून शिखांमध्ये तो तो दिवस साजरा करण्याची प्रथा आहे. तो दिवाळीच्या दिवशी नाही, पण दिवाळीच्या दिवसाचाही संबंध शिखांशी कसा आहे हे आपण या भागातून पाहिलं. जैन आणि बौद्धांप्रमाणे शीख सुद्धा हिंदू धर्मापेक्षा वेगळे जरी असले तरी दिवाळीचा सण मात्र ते साजरा करतात, हेच या ठिकाणी आपल्याला समजून घ्यायचं आहे. एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो.